नमस्कार मंडळी, बिझनेस माझाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हा सर्वांना एक अशी फॅक्टरी दाखवणार आहे जी घरातून चालते आणि जवळपास महिन्याला 2 लाखांची उलाढाल केली जाते. आणि या व्यवसायाला सुरू केलेला आहे धनश्री मॅडमनी आणि शिवतेजनी. तर मॅडम, हे सांगा, सर्वात पहिला प्रश्न आहे, या व्यवसायाची सुरुवात कशी झाली होती?
या व्यवसायाची सुरुवात अशी झाली की मीच वेपर्स बाहेरून आणून खाल्लं होतं आणि त्यानंतर माझ्या मनात कल्पना आली की आपण का बनवायचं नाही, की बाहेरची बनवतात आणि आपण का नाही बनवू शकत, असा विचार आल्यानंतर मी त्याचं ट्राय करायला गेले आणि योगायोगाने मला सगळंच मिळत गेलं. बटाटा मिळाला, त्यापासून मी हळूहळू घरी बसून घरच्या घरी तयार केला आणि टेस्ट छान लागल्यानंतर सगळ्यांनी माझ्याकडे मागणी केल्यावर मी सुरुवात केली व्यवसायाला.
तर मॅडम, पुढला प्रश्न आहे तुमच्यासाठी, या ठिकाणी तुम्ही किती प्रकारचे व्यवसाय करता?
तर यामध्ये माझ्या फॅक्टरीचं नाव धनश्री फूड्स आहे. त्यामध्ये मी एक 10 ते 12 प्रकारे प्रॉडक्ट तयार करते. केळी वेपर्स, बटाटा वेपर्स, चिलीमिली, स्प्रिंग डिस्को, मॅजिक डिस्को आणि व्हील सांडगे असे खूप प्रकार आहेत. हे सगळे आम्ही बनवतो आणि भविष्यात आता खूप मोठी उलाढाल करायचीच आहे. त्यातून आम्ही स्वीटसुद्धा तयार करणार आहे.
तर चला मंडळी, या ठिकाणी आम्ही तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मॅडम कसा काय व्यवसाय करतात, कसं काय प्रोडक्शन केलं जातं ते पाहूया. मॅडमसाठी मित्रांनो कमीत कमी 10,000 लाईक या व्हिडिओला मिळाले पाहिजे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर्स मिळाले पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरू करूया.
तुम्ही पाहू शकता की मी ह्या थोड्याशा लहान छोट्या जागेमध्ये आम्ही व्यवसाय लघुउद्योग सुरू केलेला आहे. यामध्ये आम्ही घरातले सगळे, माझे मिस्टर, मुलं आणि मी, हे सगळे मिळून आम्ही हा व्यवसाय सुरू करतो आणि थोड्या वेळात आम्ही व्यवसाय कशा पद्धतीने करतो ते सगळं तुम्हाला प्रोसेस दाखवली जाईल. चला तर आता आपण कशा पद्धतीनं वेपर्स वगैरे बनवतो हे पाहूया. तर आता इथे रॉ मटेरियल आहे, कच्चा बटाटा. तो बटाटा घेऊन आपण त्याचे साल काढायचे पहिल्यांदा आणि त्यानंतर चिप्स पाडायचे. चिप्स पाडल्यानंतर ते पाण्यामध्ये 2 वेळेला धुवून घेऊन सोकवून घ्यायचे. ही मशीन आहे, यामध्ये आता आपण बटाटा साल काढण्यासाठी टाकायचं आहे. त्यात आपण आता चालू करायचं आहे आणि पाणी सोडून घ्यायचे. यामध्ये 5 किलो बटाटा घातलेला आहे. आता पाणी सोडायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता ही कशी वरची घाण आहे, साल वगैरे सगळं निघत आहे.
अशा पद्धतीने साल निघलेला आहे. आता हे साल काढून झालेलं आहे. आता ह्याचे वेपर्स पाडून घ्यायचे. आता आपण साल काढलेले बटाटे घ्यायचे आहेत खाली काढून. चला आता आपण याचे चिप्स पाडून घेऊया. हे अशा पद्धतीने चिप्स पडतात. यामध्ये अजून एक स्लाइस आहे डिझाईनमध्ये. तुम्ही पाहू शकता हे खूप सुंदर असे चिप्स पडत आहेत. तर आपण आता त्याला धुवून घ्यायचं आहे. तुरटीच्या पाण्यामधून पहिल्यांदा घ्यायचे, नंतर स्वच्छ दुसऱ्या पाण्यात घ्यायचे आणि त्यानंतर आपण सोकवून घ्यायचे. आता आपण तुरटीच्या पाण्यातून काढून स्वच्छ दुसऱ्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. ते आता पिशवीमध्ये घालायचं आहे आणि ड्रायर करायचं आहे. ही फक्त 2-3 मिनिटाची प्रोसेस आहे. त्यानंतर आपण ते फ्राय करून घ्यायचे. हे अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतले जातात. तर आता तुम्ही पाहू शकता की हे पिशवीमधून हे तिसऱ्या पार्टमध्ये घातलेलं आहे. त्यातून पाणी चिप्समध्ये जसा वल्ला आहे तो पूर्ण कोरडा होणार आहे. ते आता आपण पाहूया. तर हे अशा पद्धतीने होणार आहे. पाणी पूर्ण जाऊन कोरडं होतात. हे 1 मिनिटाची प्रोसेस आहे.
अशा पद्धतीने हे ड्राय झालेलं आहे, पाणी पूर्ण गेलेलं आहे. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. हे आपलं फ्रायर आहे, हे लाकडावरती चालतं आणि अशा पद्धतीने आपण यामध्ये घालायचं आहे. हे आपली भट्टी आहे, हे आता आपल्याला फ्रायर करायचं आहे आणि तेल पण तापलेलं आहे, टेम्परेचर आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये वेपर्स घालूया. हे ड्राय केलेले चिप्स आपण काढायचे आहेत, आता फ्राय करून घ्यायचे. तर आता आपण फ्राय करून घ्यायचं आहे. ते एका वेळेला 4 किलो इतका तयार होतो.
250 कच्चा माल.
तर आता आपण याला खालीवरती करून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे. अगदी मोठमोठ्या कंपन्यांचे जे टेस्ट असते तशीच टेस्ट आम्ही कस्टमरला देतो. आता हे रेडी झालेलं आहे. आता आपण याला पूर्ण तेल काढून घ्यायचं आहे, नितळून घ्यायचं आहे. हे तेल पूर्ण नितळल्यानंतर आपण चिप्स बाहेर काढायचे आहेत.
मिठाचं हे सांगितलं का पाण्याचं तयार झालं बरं चिवटे का?
तर हे बघा किती सुंदर तयार झालेले आहेत. तर आता हे आपण थंड झाल्यानंतर पॅकिंग करून घ्यायचं आहे आणि मार्केटला पाठवायचं आहे. तर आता हे चिप्स आहेत ते आपण पॅकिंग करून घ्यायचे आहे. एक पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो यामध्ये पॅकिंग होतं.
हे अशा रीतीने पॅक केलं जातं. तर याची मागणी खानापूर, गारगोटी, उत्तूर आणि मिरज या ठिकाणी जातो. आपल्या भागामध्ये पण वेपर्स जातात. तर आपण आता ते वजन केलेलं आहे, ते पॅकिंग करून घ्यायचं आहे. अशा रीतीने हे पॅकिंग झालेलं आहे. आता मी हे मार्केटला सेल करते.
तर मॅडम, पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, मार्केटला तर खूप मोठे मोठे ब्रँड आहेत, लेज आहे, बालाजी आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहेत. तर तुमचा माल हा तर लोकल माल आहे. बऱ्याच जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की एवढ्या मोठ्या कंपन्यांना तुम्ही टक्कर कशी काय देताय, तुमचा माल कसा काय विकताय?
जसं कंपनीचा माल आहे त्या पद्धतीनं, म्हणजे माझं ब्रँड काही नाही आहे, पण त्यातून माझी फक्त क्वालिटी, टेस्ट ह्याच्यावरून कस्टमर परत परत मागणी करतं. जसं बाकीचा खर्च असतो की ब्रँडसाठी वेगवेगळे चार्जेस द्यावं लागतात, त्या चार्जेस निमित्त क्वांटिटी जास्त घालून टेस्ट जशी जे तशी ब्रँडेड जशी असतं तशी टेस्ट करून आम्ही सेल करतो. मग कस्टमरांना की जास्त क्वांटिटी, टेस्ट चांगली असे असल्यामुळे आम्हाला माल आमचा खपून जातो.
म्हणजे मित्रांनो, मॅडमचं म्हणणं हे आहे की जे मोठे मोठ्या कंपन्या आहेत ते क्वांटिटीमध्ये म्हणजे कमी माल देतात जास्त पैशामध्ये आणि जाहिरातीवर त्यांचा खर्च असतो. मॅडमच्या कंपनीचा जाहिरातीवर खर्च नाही, ते डायरेक्ट कस्टमरला क्वालिटी माल हा जास्त प्रमाणामध्ये देतात, त्यामुळे रिपीट रिपीट यांना ऑर्डर येतात. ऑर्डरवर मला विचारायचं मॅडम, तुम्ही तुमचा माल कुठे कुठे विकताय?
आता एक 2-3 एजंट आहेत. एजंटच्या मार्फत आमचा गारगोटी, खानापूर, उत्तूर आणि इकडे मिरज ह्या ठिकाणी जातो. आणि आपल्या इथे इचलकरंजीमध्ये काही रिटेलमध्ये जातो आणि बाकीचे दुकानदार आहेत त्यांनाही माल सप्लाय करते.
तर मला हे सांगा, आपल्या चिप्सची लाईफ किती आहे, किती दिवस टिकू शकते लाईफ?
जास्तीत जास्त म्हटलं तर कसे माल शिल्लक नाहीच आहे राहत, त्याच्यामुळे एक कमीत कमी म्हटले तर एक महिना भर राहतो. जास्त सेल लवकरात लवकर होईल ते 15 दिवसात सेल संपून जातो.
बरोबर. तर बऱ्याच आपल्या महाराष्ट्रातील जे तरुण आणि महिला हा व्हिडिओ बघत आहेत आणि त्यांना पण हा व्यवसाय आपल्या घरातून सुरू करायचा आहे, तर त्यांच्यासाठी काय सांगाल, त्यांनी ह्या व्यवसायामध्ये उतरावं?
खरंच ज्याची इच्छा आहे, मनापासून जर करायची इच्छा असेल तर तो सफल होतोच आणि त्याला प्रोत्साहनही मिळत जातं. त्याच्यामुळं आवर्जून सांगते की महिलांनी घर बसून काही ना काहीतरी उद्योग केलाच पाहिजे.
म्हणजे मित्रांनो, कष्ट करण्याची जर तुमची तयारी असेल तर नक्की तुम्ही या व्यवसायामध्ये उतरावं. पैसे तर भरपूर आहेत या व्यवसायामध्ये. मॅडम, पैशावर मला विचारायचं आहे, आपला जो व्ह्युअर्स आहे त्याच्या पण मनामध्ये कुठेतरी प्रश्न असेल, सध्या किती व्यवसाय येतोय, किती उलाढाल होते तुमच्या कंपनीची सध्या?
आता सध्या म्हणलं तर एक महिन्याला 2 लाखाची उलाढाल होते. कमीत कमी ह्याच्यामध्ये सुद्धा आपण व्यवसाय सुरू करू शकतो.
काय तशी काही अडचण नाही आहे की जसं आपलं इन्व्हेस्टमेंट जसजशी कमी आहे तसतशी वाढूही शकते. मार्केट जसं होईल तसं उलाढाल मोठी होऊ शकते आणि आपण ते करू शकतो.
म्हणजे मित्रांनो, मॅडमजवळ जी आपण चिप्सची मशीन बघितली सुरुवातीला, त्यांनी ते चिप्सची मशीन आणि आपलं घरचं जे काही तळणी यंत्र आहे, तळण्याचं यंत्र आहे, ते घरच्या घरी ते तळत होते. त्यानंतर त्यांनी ती जी आता आपण भट्टी बघितली ज्यावर चिप्स तळले जातात ते नंतर घेतलेलं आहे.
हां, ते नंतर पहिल्यांदा छोटंसं शेगडीवर करत होते. हळूहळू बिझनेस वाढेल तसं गिऱ्हाईकांचं, कस्टमरचं आपले प्रोडक्ट जास्त मागणी आल्यानंतर आम्ही विचार चेंज केला आणि त्यातून आम्ही तळण्यासाठी भट्टी वगैरे सगळं मॅनेज केलं आणि त्यातून व्यवसाय मोठा सुरू केला.
जर आता नवीन कोणी हा व्यवसाय करण्यासाठी इच्छुक असेल तर Marathi माणसांना कसे माहिती आहे का, बाहेर जाऊन माल विकायचं म्हणलं की खूप अवघड जातं. तर माल विकण्यासाठी काय टिप्स आहे, त्यांना काय सल्ला द्याल, माल कसा काय विकायचा?
मार्केट लगेच नाही बसणार, पण थोडं थोडं आपल्या टेस्ट, आपली टेस्ट कधीही चेंज करायची नाही. टेस्टवरच जास्तीत जास्त भर दिला जातो. जिथं टेस्ट आहे तिथंच मागणी जास्त असते.
म्हणजे मंडळी, तुम्हाला क्वालिटीचं काम करावं लागेल, माल तुमचा आपोआप हा मार्केटला विकला जाणार आहे.